आजचा विषय असा आहे की रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे पीक विम्याचं आंदोलन गेल्या एक वर्षभरापासून 2 वर्षापासून राबवतो आहे, त्याच आंदोलनाच्या संदर्भात आज पुन्हा इथं तहसीलदारांकडे आलेलो आहे. 2023 सालचे जे पीक विम्याचे प्रलंबित लोकांचे जे पेमेंट होते ते लोकांना ऑनलाईन त्यांच्या ॲपवर दिसतं आहे की पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, परंतु शेतकऱ्याला त्याचा लाभ खात्यावर प्रत्यक्ष पैसे पडून झालेला नाही, असे शेतकरीसुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर 2024 साली खरीपाच्या पिकाच्या वेळेला जे अवकाळी पाऊस झाला आहे, त्याच्यानंतर अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, वादळ झालं, यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं जे नुकसान झालेलं होतं त्यासाठीचे पीक विम्याच्या संदर्भातले पंचनामे हे शासन स्तरावर कंप्लीट झाले, परंतु आता त्या गोष्टीला होऊन 8 महिने होऊन गेले, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई अजून झालेली नाही. शेतकऱ्यांना त्या नुकसान भरपाईतून जे काही उत्पादन आलं ते अतिशय तुटपुंजं आलं, भाव पुरेशा प्रमाणात मिळाले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा लागलेला खर्चसुद्धा वसूल झालेला नाही, अशी परिस्थिती आहे. आणि यामुळे तालुक्यातला शेतकरी अतिशय अडचणीत आलेला आहे. तर निदान आता 8 महिन्यांनी पुन्हा गेल्या वेळसारखा आम्हाला शेतकऱ्याला जागं करण्याची वेळ या ठिकाणी आली आहे. आणि आम्ही प्रायमरी लेवलवर आज साहेबांना इथं निवेदन दिलं की येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्हाला प्रलंबित लोकांना पेमेंट कधी मिळेल त्याची यादी, दुसरी गोष्ट तालुक्यातील किती क्षेत्रफळ शेतीचं बाधित झालेलं आहे त्याची यादी, किती शेतकरी त्याला लाभास प्राप्त आहेत त्या लाभ घेण्यास त्याची यादी, आणि गेल्या वेळेप्रमाणे कंपनीशी शेतकऱ्यांची आणि आमची सांगड घालून देणे आणि लवकरात लवकर पीक विमा मिळवून देणे यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. हे जर आमची मागणी मान्य नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन किंवा उपोषण या ठिकाणी मांडू, परंतु आम्ही सरकारलासुद्धा वेळ देत आहोत.